मी ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघितले, एका चॅनलच्या माध्यमातून लोकल. आणि म्हणजे जो माणूस गुन्हेगार आहे, ज्या माणसांनी लोकांजवळून पैसे घेऊन त्या ठिकाणी त्यांना चेक देऊन ते बाउन्स केले, तुम्हाला नोकऱ्या लावून देतो, तुम्हाला कामं देतो, तुम्हाला टेंडर देतो, त्याच्यावर माझ्याकडे दहा लोकं आलेत त्या संदर्भामध्ये. साहेब आम्हाला मदत करा, तुमच्या मतदारसंघातला विषय आहे, तुमच्या मतदारसंघातला विषय आहे, हा तथाकथित आर एस एसचा का स्वयंसेवक आहे म्हणून सांगतोय. आणि मग माझ्याकडे दहाच्या वर लोक आलेले आहेत की ते म्हणतात की साहेब आमच्याकडून यांनी पैसे घेतलेत, हे बघा चेक त्यांचे बघा, ते चेक बाउन्स झालेले आहेत. मला वाटतं अशा लोकांविषयी मी काय बोलावं? अरे तो स्वतःला नेता समजत असेल तर भाग वेगळा आहे, पण त्याला म्हणा जे लोकांचे पैसे दे, ते सगळे गुन्हे दाखल करायला निघालेले आहेत त्याच्यावर. असाच एक गुन्हा भडगावच्या पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी दाखल झाला, मी ज्यात माहिती घेतली ती, आणि त्याच्यामध्ये त्याला अटक होणार होती. तो त्या दिवशी तिथून निघून गेला, नंतर सापडलाच नाही, नंतर त्याला अटकपूर्व जामीन मिळालेला आहे.